सो गाडी पार्क करून आपण निघालो आहोत चंद्रभागे नदीच्या तीरावर. तो आता इकडे आपण आंघोळ करूयात आणि मग बाकीचं पुढचं. तो आंघोळ केल्यानंतर आपण एखादी दिंडी बघू आणि मग त्या दिंडीमध्येच पूर्ण मंदिर परिसरात जाऊयात. बघा, वाजलेले आहेत 3, एवढी गर्दी आहे. तर आंघोळ करूयात पटापट आणि मग आपण पण निघूयात. पूर्ण रात्रच मला असं वाटतं इथे सगळेजण जागेच आहेत. रामकृष्ण हरी माऊली. तो आम्ही आता आंघोळ केली चंद्रभागेच्या तीरी. तर तिकडनं आता निघालो, कपडे घातलेत आणि आता तिथेच चाललेलो आम्ही मंदिराच्या इथे. आता काळोख आहे आणि आम्ही रूम वगैरे काही घेतली नाही. आता सगळा आमचा विस्तारा गाडीतच आहे, कारण उशीरच झाला. नंतर मग आतमध्ये एंट्री नाही भेटली, म्हणून बाहेरच्या बाहेर आता गाडी पार्क केली आणि मग तिकडनंच आम्ही आता निघतोय. रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी.
आता आम्ही चाललोय.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
अरे भाई, एकाच वेळेस आम्ही ड्रेसिंग पण मस्त केलेली आहे. कशी वाटली तुम्ही पण सांगा. तर आता इकडनं आम्ही निघतो इथे. तर आता मध्ये मध्ये दाखवेन तुम्हाला, जिथे जिथे लाईट भेटेल तिथे तिथे तुम्हाला दाखवेन, कारण आतून वाजलेले आहेत 4, त्याच्यामुळे उजेड नाही. सो आता आपण गर्दीत उभे आहोत आणि अफाट गर्दी आहे. आपल्याला मंदिराचं दृश्य समोर दिसतोय, खूप छान वाटतोय. सो क्लायमेट एकदम छान आहे आणि एवढ्या सकाळी देवाच्या नगरीत आहे, त्याच्यामुळे मन पण एकदम प्रसन्न आहे. पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. वर हात पाहिजेत माऊली सगळ्यांचे, वर हात पाहिजेत माऊली, वर हात पाहिजे, पाठीमाग पण वर हात पाहिजे, पाठीमाग जिथपर्यंत दिसतंय तिथपर्यंत. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर माऊली की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धर्म
विकास पुंडलिक बेडसे, विकास पुंडलिक बेडसे यांनी
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
आपले नातेवाईक आपले वाटपात आहेत.
वर हात माऊली, सगळ्यांचे वर हात पाहिजेत.
विशाल पुंडलिक बेडसे यांनी श्री
तो फायनली आपला दर्शन बाहेरून झालेला आहे.
आहे एवढ्या दुरून आपण चालत आलेलो आहे माऊली. पाठीमागचे माऊली, पाठीमागचे पण. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तो फायनली मन प्रसन्न करणारा दृश्य आपण बघितलेला आहे आणि खरंच खूप समाधान वाटतंय. आणि आता याच गर्दीतनं वाट काढीत काढीत आम्ही आमच्या गाडीत बसू आणि मग बघूयात. आता आपला दोस्त पण आलेला आहे, भेटलाच तर बघूयात. तो आपण आता निघूया तिथला. पंढरपुरात जशा दिंड्या येतात त्या पद्धतीने पंढरपूर देवस्थानाने इथे त्यांची प्रतिकृती उभारलेली आहे. तर ते पण एकदम मस्त वाटतं बघण्यासारखं. सो फायनली आम्ही आमच्या गाडीपर्यंत पोचलो. मस्तपैकी सगळ्यांनी हौस झाली सगळ्यांची. आणि परे भाऊची मोठी खरेदी
लेलन घेतले, लेलन घेतले.
लेलन घेतले, फोर व्हीलरवर ठेवले.
मेट्रो येणार ना, मेट्रो येणार ना आमच्याकडे.
हां, तर मग त्याच्यासाठी जरा वेगळा नवीन धंदा चालू करायचा आहे, तर त्याच्यामुळं ती घेतलेली आहे खरेदी. तो आता बरा वाटतंय. तो आम्ही आता दर्शन घेतला बाहेरून मंदिराचं. खूप प्रसन्न वातावरण होतं, त्यामुळे मजा वाटली. दर्शन घेऊन आता बाहेर येऊन नाश्ता केला आणि नाश्ता करून मग आता परत आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तो आता निघूयात आपापल्या घरी आणि मी पण निघतोय. जवळपास आता मला असं वाटतंय वाजलेले आहेत 10. आम्हाला 11, 12, 1, 2, 3, 4, 5 वाजतील पनवेलला येईसपर्यंत. तो बघूयात आता थोड्या वेळाने, नंतर मग कुठेतरी जेवायला थांबू, मग तेव्हा भेटूयात आपण.
कसला लाडू?
आलेला.
हो, मी आता माझ्या घरी
लाडू कसला?
लाडू कसला सांग.
पोचलोय. आम्ही सगळे
कशाबद्दल?
सकाळी 8 वाजता निघालो, ते आता 4 वाजले आम्हाला परत घरी पोचायला.
अरे,
तो प्रवास एकदम खूप झाला सुंदर, एकदम मस्तपैकी झाला आणि सगळा पूर्णपणे सोहळा बघितला आम्ही आणि सगळ्या दिंड्या बघितल्या आणि त्या त्या सगळ्या सगळ्या माऊलींचे रथ बघितले.
यांची पाणी दे ना.
रामकृष्ण
खूप मजा वाटली आणि फायनली आपली ही ट्रिप एकदम मस्त झाली.
रामकृष्ण
सो चला मग आता परत भेटू पुढल्या कुठल्या कुठल्या तरी ट्रिपमध्ये.
रामकृष्ण रामकृष्ण.
तोपर्यंत रामकृष्ण हरी.